Audio Jungle.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या कृती कार्यक्रम योजनेचा निकाल जाहीर झाला. नाशिक विभागामध्ये पोलीस निरीक्षक संवर्गामध्ये सर्वोत्तम दुसरा नंबर अहिल्यानगरच्या कोतवाली पोलीस ठाणे यांनी पटकावला आहे. त्यामुळे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. शंभर दिवस सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत करायच्या कामांबाबत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सातत्यानं मार्गदर्शन करून आढावा घेत पोलीस दलाच्या अंतर्गत येणाऱ्या विविध कार्यालयांना, पोलीस ठाण्यांना सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत विविध उपक्रम राबवण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगानं कार्यालयीन सुधारणा, स्वच्छता, तक्रार निवारण, सुलभ जीवनमान, त्याचबरोबर तंत्रज्ञानाचा वापर करून आवश्यक त्या सुविधा आणि उपाययोजना करण्याबाबत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल उपविभाग स्तरावर कोतवाली पोलीस स्टेशन दुसऱ्या क्रमांकावर सर्वोत्तम ठरलंय. कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन निरीक्षक प्रताप दराडे यांनी बोलताना सांगितलं की लोकांना पासपोर्टची सेवा शंभर टक्के वेळेत पुरवणं, चारित्र्य पडताळणी सेवा शंभर टक्के वेळेत देणे, यासह स्वच्छता उपक्रम, जुने मुद्देमाल निर्गती करणं, रेकॉर्ड अद्ययावत करून जुना रेकॉर्ड नष्ट करणं, यासह कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचे वेळोवेळी प्रशिक्षण घेऊन त्यांना प्रशिक्षण करणे हे काम यासाठी आम्ही शंभर दिवसाच्या आत यशस्वीरित्या पूर्ण करून दाखवलं. पोलीस स्टेशन अंतर्गत आणि परिसरातील वेळोवेळी स्वच्छतेला महत्त्व देऊन पोलीस स्टेशन स्वच्छ आणि सुंदर राहील याकडे लक्ष दिलं. पोलीस स्टेशन हे अहिल्यानगर शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये असल्यानं पोलीस अधीक्षक राकेश ओला, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती हे वेळोवेळी तपास कामानिमित्त आल्यानंतर त्यांचं नेहमी मार्गदर्शन मिळाल्यानं आम्हाला कामांमध्ये प्रगती करता आली. या सर्वांचं मार्गदर्शन, सूचनांचं पालन या सहकाऱ्यांच्या सोबतीनं कोतवाली पोलीस स्टेशनची सातत्यानं प्रगती करीत राहिलो, म्हणून आज आम्हाला हा सन्मान मिळाला. आज रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी क्राईम मीटिंगमध्ये पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांचं कौतुक केलं. यावेळी क्राईम मीटिंगमध्ये जिल्ह्यातील सर्वच वरिष्ठ अधिकारी आणि सर्वच पोलीस निरीक्षक अधिकारी अहिल्यानगर यांनी प्रताप दराडे यांचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर शहराचे पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी रात्री उशिरा कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांचा सत्कार केला. यावेळी कोतवाली पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यावेळेस उपस्थित होते.
Audio Jungle.